आदिवासी पॅथर संघटना आक्रमक, प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. हिंगोलीत भारतीय आदिवासी पॅथर संघटनेचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय. विविध प्रलंबित मागण्यांसाठी संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आहे. मुख्य मागणी, वसमत तालुक्यातील राजवाडी गावातील स्मशानभूमीची सातबाऱ्यावर अद्याप नोंद नसल्याची गंभीर तक्रार संघटनेने केली. जबाबदार अधिकाऱ्यांवर तातडीची कारवाई करण्याची मागणी आहे. तसंच ग्रामसेवक, तलाठी आणि वनपाल यांच्या निष्काळजी कारभारावर बोट ठेवत काही प्रकरणांमध्ये बडतर्फीची मागणी थेट करण्यात आली. चोंडी बुद्रुक गावातील जमिनीची मोजणी आणि अहवाल न दिल्यामुळे लक्ष्मण वाकळे यांना न्याय मिळत नसल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे पांदन रस्ते आणि पूल बांधकाम, लोणवाडा व सिरली येथील वनहक्क दावे, रेशन धान्य वितरण अशा अनेक विषयांवर तातडीची कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय.
स्मशानभूमीसाठी मागील 2017मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीवर बहिष्कार टाकला, तोपर्यंत अद्यापर्यंत ती कारवाई पूर्ण नाही झालेली आहे. त्याचनुसार आमच्या आदिवासीच्या वन फॉरेस्टच्या ज्या जमिनी आहेत, त्या जमिनी आमच्या लोकांना अद्यापर्यंत अलाउड झालेल्या नाहीत. त्यामुळे तेथील संबंधित ग्रामसेवक, तलाठी आणि वनपाल हे त्यामध्ये अहवाल आणि पंचनामा सादर करत नाही. त्याच्यावर आमची मुख्य मागणी आहे की ते निलंबित झाले पाहिजे. त्याच्यानुसार आमच्या आदिवासी गावांना मरसुळवाडी, मोहम्मदपूरवाडी या गावांना रस्ता, पांदन रस्ता जाण्यासाठी नाही आहे का, आज चिखलातून जावं लागते. एवढे देशाचं स्वतंत्र होऊनसुद्धा आम्ही आज एवढे मागास भागामध्ये राहतो, याची शासनानं तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी.